हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तहसील अंतर्गत तलाठी कार्यालयात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तलाठीची निर्गुण हत्या करण्यात ऑगस्ट रोजी सकाळी शिरपूर कार्यालयात एक दिवसीय लक्षवेधी काम बंद आंदोलन करण्यात आले या प्रसंगी तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले तलाठी संतोष देवराव पवार याचा तलाठी कार्यालयात भरदिवसा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची अत्यंत भ्याड निंदनीय व घृणास्पद घटना हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात आडगाव रंजे गावात घडली आहे सदर घटनेमुळे कर्मचाऱ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे या घटनेचा महाराष्ट्र राज्य तलाठी संघातर्फे अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत संशयिताला फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून कठोर शिक्षा करावी मयत तलाठीच्या कुटुंबियाला पन्नास लाख रुपयांची विशेष तात्काळ मदत शासनाने त्वरित जाहीर करावी भविष्यात त्यांच्या कुटुंबियातील वारसांना अणुकंपाद्वारे तात्काळ शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे राज्यातील तलाठीस नव्हे तर संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांना योग्य ते संरक्षण देण्याचा प्रयत्न करण्यात यावा व पुन्हा अशा घटना होऊ नये म्हणून सदरचे प्रकरण फास्टॅग न्यायालयात चालवून आरोपीस अत्यंत कठोर शिक्षा देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार महेंद्र माळी यांना देण्यात आले या प्रसंगी तलाठी संघाच्या योगिता पेंढारकर विजय बोरसे मंडळ अधिकारी प्रशांत ढोले डी डी एशी बाळू संजय अहिरे यांच्यासह सर्व मंडळ अधिकारी तलाठी उपस्थित होते माझा खानदेश ब्युरो शिरपूर